नमस्कार प्रेक्षकांनो, lagnachi bediच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, शकुंतलाताई ढोल ताशे वाजवत रुक्मिणी काकूंच्या घराबाहेर येऊन उभे असतात. आता सर्वजण बाहेर येऊन पाहायला लागतात, तर त्यांना कळतं की शकुंतलाताई वरात घेऊन आल्या आहेत. इकडे मात्र अन्वीला ढोलताशांच्या आवाजाने भीती वाटायला लागते. तिला वाटतं की आजी काय आज माझं त्या ओल्ड मॅनबरोबर लग्न लावून देते की काय. इकडे शकुंतलाताई पेढ्यांचा बॉक्स रुक्मिणी काकूंच्या हातावर ठेवत म्हणतात की हे घ्या आमदारीनबाई पेढे, तोंड गोड करून घ्या, मी दिला होता ना शब्द, त्याला मी मान देत आली आहे. माझ्या मुलाचं लग्न ठरले बरं का, पण तुमच्या नातीचं काय, तिला पाहिलं का एखाद्या मुलाचं स्थळ, की अजून तसंच घरी बसवणार आहात तिला? मग आता रुक्मिणी म्हणते की अहो त्याची काळजी तुम्ही कशाला करताय, आम्ही असा देखावा करत नसतो, काय आहे ना आमचा कष्टाचा पैसा आहे ना, त्यामुळे आम्ही जग जाहीर करत नसतो, पण ठरलं आमच्या नातीचं लग्न, हे घ्या तुम्ही तोंड गोड करून घ्या. आणि मग शकुंतलानेच दिलेले पेढे रुक्मिणी काकू पुन्हा तिच्या हातात ठेवत तिला म्हणतात की तुम्ही येऊ शकतात. मग आता शकुंतला ताई म्हणतात की अहो मी काय म्हणते, जरा तुम्हाला एक सल्ला देऊन जाते, तुमच्या नातीवर ना लक्ष ठेवा, काय आहे ना ती कधी पुन्हा तुमचं तोंड काळं करेल आणि तुम्हाला तोंडावर पाडेल ना हेही कळणार नाही. आमचा मुलगा खानदानी आहे, पण तुमच्या मुलीचं काय, तिच्यावर जरा लक्षच ठेवा. असं म्हणून शकुंतला ताई निघून जातात. इकडे आता राघव आणि सिंधू खूप घाबरलेले असतात. बाहेर ढोल ताशे वाजताय म्हटल्यावर त्यांना वाटतं काकूंनी आजच त्या ओल्ड मॅनची वरात आपल्या दारासमोर आणली की काय आणि आजच अन्वीचं लग्न ठरते की काय. तर इकडे अन्वी आता आयुषला फोन करून सर्व काही सांगणार असते. अन्वी आयुषला सांगू लागते की आयुष, माझं एका ओल्ड मॅनबरोबर लग्न ठरवलं आजीने, तू लवकरात लवकर काहीतरी कर, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, प्लीज आयुष मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, पण मी इथून बाहेर कशी पडू, आपण पळून जायचं का? आता आयुष आयुष म्हणत असतो की अगं मी माझ्या आईसाहेबांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला पण ते ऐकायला तयार नाहीत, आणि जर पळून जायचा विचार कर केला ना आपण तर कसं ना पॉलिटिक कनेक्शन यांचं खूप स्ट्रॉंग आहे गं अन्वी, त्यामुळे आपण पळून जरी गेलो ना अन्वी तरी ते लोकं आपल्याला पकडणार, आपलं लग्नसुद्धा होऊ देणार नाही. मग आता ऑप्शन राहिलेलं नाही अन्वी, काय करणार, माझे डोकं काम नाही करत आहे का, आता आईसाहेब मला स्थळ बघण्यासाठी गेले आहेत, घरात मी एकटाच आहे अन्वी प्लीज. आणि तितक्यात फोन कट होतो, म्हणजे अन्वीने तो कट केलेला असतो. तर आयुषला आता खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे राघव दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत असतो आणि मग खूप दरवाजावर प्रेशर आल्यानंतर तो दरवाजाची कडी फायनली उघडते आणि आता राघव आणि अन्वी सिंधू दोघंही आता अन्वीचा शोध घेत असतात. तर अन्वी आता अन्वीच्या रूम सिंधू अन्वीच्या रूममध्ये येऊन आवाज देत असते. सिंधू रूम सिंधू रूममध्ये येऊन बघते पण अन्वी कुठेच नसते. आता सिंधूला अन्वीने एक लिहून ठेवलेली चिठ्ठी सापडते. आता सिंधू ती चिठ्ठी वाचते तर त्याच्यामध्ये असं लिहिलेलं असतं की माझं फक्त आयुष्यावर प्रेम आहे, पण आजी तुला ही गोष्ट मान्य नव्हती तर ठीक आहे, मी सर्वांना सोडून जाणार आहे, तुम्हाला हे बाळ नको आहे तर मी नाही ठेवणार ह्या बाळालासुद्धा, आणि आम्ही दोघंही इंडिपेंडंट होणार आणि त्यानंतरच लग्न करणार. असं लिहिल्याबरोबर आता हे वाचून सिंधूला खूप मोठा धक्का बसतो. तर राघव इकडे रत्नाकर आणि रुक्मिणीला राजश्रीला सांगत असतो की आपल्याला काहीतरी करावं लागेल, आपल्याला हे लग्न थांबवावंच लागेल. अन्वीच्या विरोधात जाऊन आपण हे लग्न केलं तर ती उलटं काहीतरी चुकीचं पाऊल उचलू शकते. इकडे आता सिंधू रुक्मिणी काकूंना शोधत असते आणि मग ती भेटून काकूंना म्हणते, मला तुमच्याशी बोलायचे, चला माझ्यासोबत. आणि ती त्यांना रूमच्या आतमध्ये येऊन सर्व काही सांगत असते की हे बघा, अन्वीने ही चिठ्ठी लिहून ठेवली होती, याच्यात काय लिहिलं हे तुम्हीच वाचा. आणि त्यानंतर रुक्मिणी काकू म्हणतात की तू माझ्याशी ह्या आवाजात बोलायचं नाही. आणि मग आता ती चिठ्ठी वाचल्यावर रुक्मिणी काकूंना खूप काळजी वाटते, त्यांना खूप मोठा धक्का बसतो. आता सिंधू इथे त्यांना म्हणत असते, काकू तुम्ही राखी आणि योगेश भाऊजींच्या बाबतीत पण हेच केलं आणि तुम्ही तेच आता अन्वीच्या बाबतीत करताय. जर तिने उद्या चुकीचं काही पाऊल उचललं तर त्याला कोण जबाबदार राहणार आहे? तुम्ही घेणार आहे का त्याची शिक्षा? तुम्ही एकदा तरी विचार करायला हवं होतं. मी तुम्हाला किती दिवसांपासून समजत होती काकू, पण तुम्ही माझं ऐकलत का? आता त्या मुलीने काही बरं वाईट झालं तिच्या जीवाचं तर काय करणार? तुम्हाला माहिती आहे ती डॉक्टरांकडे गेली आणि पुण्यामध्ये एवढे सगळे डॉक्टर्स आहे, आपण कसं शोधणार अन्वीला? आणि जर त्याच्यात तिचं काही बरं वाईट झालं तर आपण कोणाला दोष देणार? मग आता काकूंनाही खूप पश्चाताप झालेला असतो. तर इकडे रत्नाकर, राजश्री आणि राघव तिघेही म्हणत असतात की आपण काहीही करून काकूंसमोर जाऊन त्यांना सांगायचं की आमच्या ह्या लग्नाला प- संमती नाही आहे आणि कसे करून हे लग्न मोडूयात. चला तर मग माझ्याबरोबर कोण येते काकूंना समजवायला? तर राजश्री म्हणते मलाही यायचे, मीही ह्या लग्नाच्या विरोधात आहे, आपण काकूंना कसंही करून समजवायचं आणि हे लग्न मोडायचं. राघव म्हणतो की मीही तयार आहे, चला आपण आत्ताच्या आता काकूंकडे जाऊया आणि सर्व काही काकूंना सांगू की हे लग्न मान्य नाही आहे, त्यामुळे हे लग्न होणार नाही आणि अन्वीला कसंही करून आपण याच्यातून सुटका करूया. तितक्यातच सिंधू आता पळतच पर्स घेऊन बाहेर जात असते. राघव म्हणतो की सिंधू न सांगता कुठे चालली आणि तिच्या मागेच पळत येतो आणि मग तिला विचारू लागतो. तर सिंधू आता तिच्या हातामधली अन्वीची चिठ्ठी राघवला दाखवते आणि म्हणते की ही चिठ्ठी वाचा. राघव आता ती चिठ्ठी उघडतो आणि वाचतो. तर राघवला खूप मोठा धक्का बसतो. सिंधू खूप घाबरलेली असते. सिंधू राघवला म्हणते की मला खरंच कळत नाही आहे काय करायचं आहे आणि चला आता राघव पटकन आपण अन्वीचा शोध घेऊया. राघव म्हणतो काळजी करू नको, इकडे आपण पोलिसांच्या मदतीने तिचं लोकेशन ट्रेस करून तिला शोध घेऊयात. पण सिंधू म्हणते की एवढाही वेळ नाही आहे, पटकन चला. आणि ते दोघंही आता अन्वीच्या शोधात निघतात. इकडे अन्वी आता मनाशीच बोलत असते की प्लीज आयुष मला माफ कर, मी खूप मोठी पायरी उचलतीये, आपण आपल्या बाळाला नाही वाचवू शकत. आता मी हे बाळ नाही ठेवणार आहे, कारण मला आजीसाठी हे करावं लागते, आयुष मला माफ कर, असं स्वतःशीच बोलत आता डॉक्टर तिला चेक करणार असतात. तर दुसरीकडे आता सिंधू पोहोचले आहे आयुषच्या घरी. सिंधूला असं वाटतं की आयुषला माहीत असावं अन्वी कोणत्या हॉस्पिटलमध्ये गेली आहे, पण इकडे आयुष म्हणतो की माझं आणि अन्वीचं असं काहीच बोलणं झालेलं नव्हतं. मग ती चिठ्ठी वाचून आयुषलाही खूप मोठा धक्का बसतो. पण आयुष म्हणतो अन्वीचा मला एकदाच कॉल आला होता आणि तोही बोलता बोलता कट झाला, मला अन्वीबद्दल काहीच माहिती नाही आहे, ती कुठे काय. तर राघव आता इकडे पूर्ण पुण्यामध्ये तिचा शोध घेतोय, पोलिसांना लोकेशन ट्रेस करायला लावतोय. त्यानंतर आता तोही खूप घाबरतो, कारण अन्वीचा फोन लागत नसतो. तर इकडे सिंधू आता आयुषला म्हणत असते की मग आता आपण अन्वीला कसं शोधणार? अन्वीने इतकं मोठं पाऊल उचललं आहे, जर तिचं काही बरं वाईट झालं तर आयुष काय करायचं? आयुषलाही खूप भीती वाटत असते. तर राघवशी आता सिंधू फोनवर बोलत असते की इकडे मी आयुषकडे आली आहे, पण आयुषला काहीही माहिती नाही आहे राघव. अन्वीने हे स्वतःच ठरवलं आहे, त्यांनी आयुषचीसुद्धा परमिशन नाही घेतली. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे. शकुंतलाताई रागानेच आता रुक्मिणी काकूंकडे येऊन म्हणतात, काय हो आमदारीनबाई, तुम्ही तर चांगलाच डाव खेळला. माझ्या मुलाला आता असा अडकवण्याचा प्रयत्न केला का? माझ्या मुलाला कोणी किडनॅप केले? माझ्या मुलाला लवकर समोर आणा, नाही तर मी माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. त्या दोघींचं भांडण चालू असताना तिथे सिंधू येते आणि म्हणते की तुमच्या मुलाला किडनॅप कोण केले म्हणजे चोराच्या उलट्या बोंबाच झाल्यात की. आणि मग सिं सिंधू बोलतानाच तिथे राघव येतो. राघव म्हणतो की मी आणि सिंधू मिळून आयुषला शोधणार, त्याला कोणी किडनॅप केले, याच्या मागे कोण आहे हे आम्ही शोधणार आहोत. आणि त्या दोघांचं बोलणं ऐकून आता शकुंतला ताईंचा चेहराच पडतो. तर प्रेक्षकांनो, पुढे काय होणार आहे हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला वेळेत नोटिफिकेशन मिळत जाईल. तर खूप असं रंजक वळण आलेलं आहे lagnachi bedi, पाहायला विसरू नका. धन्यवाद.